Audio Jungle.
Panvel वकील संघटनेचे सदस्य असलेले नवनियुक्त न्यायाधीश कुमारी वंदना अरविंद चांबळे व श्री ऋषिकेश सुनील पाटील त्यांचा पनवेल वकील संघटनेतर्फे पनवेल न्यायालय येथे वकील रूम येथे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास पनवेल वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री मनोज भुजबळ साहेब, सचिव श्री प्रल्हाद खोपकर, निवृत्त न्यायाधीश श्री हवेलीकर साहेब, ज्येष्ठ वकील श्री सुरेश खानावकर, ज्येष्ठ वकील श्री जगदीश उरणकर, अधिवक्ता परिषद रायगड जिल्ह्याचे महामंत्री ज्येष्ठ वकील श्री सुनील तेलगे, ॲडव्होकेट श्री अरविंद चांबळे हे प्रामुख्याने उपस्थित होते. सदर प्रसंगी नवनियुक्त न्यायाधीश कुमारी वंदना अरविंद चांबळे यांचा सत्कार निवृत्त न्यायाधीश श्री हवेलीकर साहेब यांनी केला. तसेच नवनियुक्त न्यायाधीश श्री ऋषिकेश सुनील पाटील यांचा सत्कार ज्येष्ठ वकील श्री सुरेश खानावकर यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी पनवेल वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री मनोज भुजबळ यांनी मनोगत व्यक्त करताना नवनियुक्त न्यायाधीश कुमारी वंदना अरविंद चांबळे मॅडम व श्री ऋषिकेश सुनील पाटील साहेब यांचे पनवेल वकील संघटनेतर्फे अभिनंदन व्यक्त करून पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Advocate Shri Suresh Khanavkar, advocate Shri Arvind Chambale, advocate Shri Jagdish Urankar यांनी देखील आपले विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अधिवक्ता परिषद रायगड जिल्ह्याचे महामंत्री ज्येष्ठ वकील श्री सुनील तेलगे यांनी केले. या सत्कार समारंभासाठी advocate Dhanraj Tokade, advocate Patkar, advocate Bhushan Mhatre, advocate Prashant Bhujbal, advocate Sandeep Batwal, advocate Amit Patil, advocate R K Patil, advocate Ishad Shaikh आणि इतर वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या बारचे नवोदित वकील एक वंदना अरविंद कांबळे, म्हणजे आमचे मित्र अरविंद कांबळे साहेब, या जे एम एफ सी वरून परीक्षा पास झाल्यात आणि आता त्या जे एम एफ सी वरून रुजू सुद्धा होतील, त्यांचं ट्रेनिंग चालू होईल. त्याचप्रमाणे आर के पाटील आपले दुसरे मित्र, त्यांचे पुतणे की जे इथे पनवेलमध्ये त्यांचे पालक म्हणून ते ऋषी पाटील, ते सुद्धा जे एम एफ सी झालेले, ते सुद्धा ट्रेनिंगला लवकरच जातील. सगळ्यांच्या अपेक्षा आपल्या दोघांकडून खूपच वाढलेल्या आहेत. निश्चित पनवेलचे डी के अनभुले आमचे मित्र सर आपल्याबरोबर होते त्यावेळेस, डी के अनभुले, दत्ता अनभुले, ते ज्यावेळी जे एम एफ सी झाले प्रचंड मेहनत घेतली, ते झाले सर्वसामान्य कुटुंबातले आणि ते आज मावळला डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणून काम करतायत.
हे काम करत असताना तुम्हाला आता निवड झाल्याबद्दल तुम्हाला प्रथम सर्वांच्या वतीने शुभेच्छा तर देतोच. आत्ताच तेलगे साहेबांनी सांगितल्या अपेक्षा जशा तुम्ही व जज म्हणून असाल, काम करत असाल, तेव्हा तुमच्या वकिलांकडून अपेक्षा असतात की वकिलांनी कोर्ट ऑफिसर म्हणून वागावं, तसं हे करावं आणि त्या पद्धतीने तुम्ही पुढे तुमची जी काय असेल न्यायाची परंपरा पुढे चालवणं असेल. परंतु हे करत असताना वकील पक्षकार यांचे निश्चितच काय जे अडचणी असतील, तुम्ही वकिलीतून गेलेला आहात, कारण आजकाल असं झालेलं बऱ्याच अंशी, म्हणजे माझं तर निरीक्षण तसं आहे की एम पी एस सी पासून डायरेक्ट तुम्ही जजेस होता आणि त्यानंतर मग तुम्हाला वकिलांचं रडणं काय, वकिलांचं दुखणं काय, वकिलांचे प्रॉब्लेम्स काय हे समजायला थोडं अवघड असतं आणि मग त्या पद्धतीने तुम्हाला तिथे शिकवलं जातं ट्रेनिंगमध्ये. दोन प्लस दोन is equal to four, पण तीन प्लस वन पण फोर येतं आणि फाय मायनस वन पण फोर येतं, हे सुद्धा तुम्ही शिकलं पाहिजे. यासाठी हे करत असताना तुम्हाला प्रलोभनं सुद्धा बऱ्याच अंशी बऱ्याच प्रकारे येतील. मग कोण मायार का असेल, अरे वंदनाताई आता तुम्ही अशात, हा माझा साडू आहे, तो माझा जावई आहे, जरा बघा काय होतंय का, ते हे प्रलोभनं सुद्धा ऋषी तुम्हाला सुद्धा अरके जरा बघा तुमचं पुतण्या आहे काय होतंय का, ते हे प्रलोभनं सुद्धा नाती गोती नाही. तिथं तुम्हाला कायदा, तिथं जे काय आपले व्यवस्था, आपल्या जे काय घटनेने तुम्हाला जे काय अधिकार दिले, तुम्ही एक उच्च पदस्थ म्हणजे जज म्हणल्यानंतर खूप वेगळ्या प्रकारे आपल्या समाजात त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे आणि ते पावित्र्य तुम्ही राखाल हे शंभर टक्के मला गॅरंटी आहे. कारण मी चांबले साहेबांचं म्हणजे ज्या याच्यातून म्हणजे ज्याच्या वारसातून तुम्ही आलात वंदनाताई, तर तुम्ही चांबले साहेबांना मितभाषी, कुणावर न चिडणारा, सर्वांना मदत करणारा, तर आम्ही काँग्रेसपासून एकमेकाचे कार्यकर्ते म्हणून मदत एक त्यावेळी काम पण केलं आम्ही ज्युनियर असताना, जी आर पाटील आमचे नेते. हे काम करत असताना त्या माणसाने कधी चुकीचा मार्ग स्वीकारला नाही आणि तोच तुमच्या संस्कार असेल. ऋषीचे तर मी प्रयत्न बघतो, मागच्या वेळेस थोडासाठी तो अपयशी झाला होता. आम्ही आपल्या लॉ कॉलेजला असताना तिथं मी तुमचं नाव घेतलं होतं. आमचे मित्र खोपकर साहेब यांचे चिरंजीव सुद्धा या प्रयत्न होते, अपयश थोडं येतं, प्रयत्न करायचा. मग तसेच राणे साहेबांना सांगतो तुम्हाला, आमचे राणे वकील शरद राणे हे सुद्धा, यांनी सुद्धा दोन वेळा परीक्षा दिली, पण कायदा पक्का झाला. आमच्यापेक्षा कायदा त्यांचा पक्का आहे. ठीक आहे, अपयश येत असं, सक्सेस प्रत्येकाला येत असं, तुम्हाला आलंय. पण साहेब या दोघांचे दुसरे आणखी मी बारच्या वतीने आभार मानेल. पनवेलला मी नऊ वर्ष आता अध्यक्ष म्हणून काम करतोय. आम्ही बऱ्याचशा पनवेलबद्दल, पनवेलचा बार म्हणजे भांडखोर, पनवेलचा बार म्हणजे तक्रारखोर, हायकोर्टात जजेस, हायकोर्टाचे जजेस आणून वेगवेगळ्या प्रकारचे आपण सेमिनार्स कार्यक्रम घेतले, त्यामुळे वेगळ्या प्रकारचं नाव आपण घेतलेलं आहे. खानावकर सर, आपण तर आपली मदत नेहमीच असते, आपण मराठी परिषदेतून कामं करत असताना अशा पद्धतीने कार्यक्रम बरेच केले.
धन्यवाद. अ, खरं तर मी दोन हजार अठरापासून गव्हर्नमेंट लॉ कॉलेज चर्चगेटमधनं ग्रॅज्युएट झाली आणि त्यानंतर एल एल एम पण केलं मुंबई युनिव्हर्सिटीमधनं. पण प्रॅक्टिस करता करता त्यानंतर मी डिसाईड केलं की मला ज्युडिशरी असं करिअर परस्यू करायचं आहे. आमची फॅमिली बॅकग्राऊंड पण होती, मग घरी डिस्कशन वगैरे केलं की खरंच करू का ज्युडिशरीमध्ये करिअर, कारण मुलींचा एक टाईम असतो, टाईम पिरियड असतो, त्यानंतरच आपण पुढे परस्यू करायचा विचार करतो. पण थ्री इयर्स कंप्लीट झाल्या झाल्या अ, वडील म्हणाले आणि मॅडम पण आमच्या ऑफिसचे आहेत, त्यांनी पण पुढे आम्हाला सांगितलं, शुभांगी मॅडम, की करा तुम्ही करिअर परस्यू करा, आम्ही बाकीचं हँडल करतो, तुम्हाला जे गायडन्स हवं आहे आम्ही देऊ तुम्हाला, पहिला तुम्ही पुढे तर करा. मग ॲडव्होकेट गणेश शिरसाट यांचे क्लासेस मी जॉईन केले आणि तिथूनच आमची सुरुवात झाली की आता हे करिअर आता घेतलाच आहे चान्स तर पूर्ण व्यवस्थित करूया आणि मन लावून खरंच अभ्यास केला. खरं तर माझी प्रॅक्टिसमुळे मला इंटरव्ह्यूला खूप मदत झाली. मी जेव्हा इंटरव्ह्यूची तयारी करत होती, सगळे जजेस त्यांना भेटली आपल्या पनवेल कोर्टामध्ये, त्यांनी मला खूप सपोर्ट केलं, काही जजमेंट्स वगैरे मला प्रोव्हाइड केले की तू हे वाच, हे समजून घे, आणि त्या त्या जजमेंट्समुळेच मला खूप फायदा झाला आणि मला इंटरव्ह्यूमध्ये पण खूप चांगले मार्क्स मिळाले, त्यामुळेच मला मिळाले. आणि जसं आता जे सिनियर वकील आहेत, जसं सगळ्यांनी जे आता गायडन्स दिलं आहे की आमचं जे काम आहे ते आम्ही व्यवस्थित करावं आणि पुढे जे पण ॲडव्होकेटची जे समस्या आहे ते समजून घेणं आणि ते मी जे समजलं पण आहे प्रॅक्टिसमध्ये तेच करून मी पुढे आमचं काम व्यवस्थित करेन.
हे शक्तिपीठ आहेत आपल्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून, तसेच सन्माननीय व्यासपीठ आदरणीय गुरुजन ज्यांच्याकडून मला लॉच्या डेजपासूनच खूप काही शिकायला भेटलं. अं, खानावकर सर असतील, भुजबळ सर असतील, तांबे सर असतील, पुरणकर सर असतील, अं, तसेच अं, माझे काका असतील त्यांनी मला इथं पनवेलला आणलं. आमचं मुळात गाव तसं तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी बारावी नंतर इकडे लॉ करायला काकांनी मला घेऊन आले. त्यानंतर अं, काका नेहमीपासून आधीपासून म्हणायचे की तू ज्युडिशरीत जा, जज म्हणून तुला बघायचंय मला. त्याच्यामुळे माझा लॉ कॉलेज डेजपासूनच माइंडसेट असा होता की मला ज्युडिशरीत जायचंय. आणि मग ज्युडिशरीत जायचं म्हटलं तर काय, तर आपण बघायचं क्रिमिनल. काकांकडे माझ्या बेसिकली सगळे क्रिमिनल मॅटर्स आहेत. त्यानंतर मग आपल्या सिव्हिल कोणाला शिकायला भेटेल, तर मी सिव्हिलच्या प्रत्येक जो वकील असेल त्यांना गुरु मानून त्यांचे केसेस बघायचो. ते जे काही जजमेंट साईट करायचे ते सगळे लिहून घ्यायचो आणि त्याच्याने मला भरपूर फायदा झाला. क्रिमिनल सोबत सिव्हिलही शिकत गेलो. त्यानंतर जेव्हा मी लॉ क्लिअर झाला माझा, त्याच्यानंतर मी ठरवलं की ज्युडिशरीत करिअर करायचं म्हटलं तर मग अं, माझे जे गुरु आहेत, अं, जसं मॅडमांनी सांगितलं ॲडव्होकेट गणेश शिरसाट सर, त्यांचे मी क्लासेस जॉईन केलं. अं, त्यानंतर मग मी प्रिपरेशन सुरू केलं. प्रिपरेशन फेजमध्ये जसं आता ही प्रोसेस आहे सगळी जज बनण्यापासून प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू या थ्री स्टेज आहेत. थ्री स्टेज प्रिपरेशन नंतर कुठेतरी अं, पहिल्या अटेम्प्टमध्ये मला फेल्युअर आलं होतं. त्याच्यानंतर मी दुसऱ्या अटेम्प्टला प्रयत्न केलेत. त्यांचं त्याच्यानंतर ज्या झाल्या होत्या चुका त्या दुरुस्त केल्या आणि मला दुसऱ्या अट- प्रयत्नात मला यश मिळालं. आणि या यशात अं, मला पनवेल कोर्टात जे ज्ञान मिळालं आदरणीय गुरुजन गुरुजनांकडून, त्याचा भरपूर फायदा झाला. इंटरव्ह्यूला सुद्धा भरपूर फायदा झाला. तर जे प्रॅक्टिस केली, जे काकांकडून शिकलो, जे पनवेल बारकडून शिकलो, आणि याचंच फळ म्हणून मला इंटरव्ह्यूला सगळ्यात जास्त पस्तीस मार्क मिळाले आणि जे की हायेस्ट स्कोर होता.
आणि जसं सरांनी सांगितलं की आपण कुठेतरी पनवेल कोर्टात एक शिक्का लागलाय, तर ती जबाबदारी जी आमच्या खांद्यावर आहे ती आम्ही मी नेहमी खंबीरपणे ती कुठेतरी पाळू. आणि सरांनी जर सांगितलं की यशाची उंची गाठा, जसं हायकोर्टपर्यंत जा, तर मी नक्कीच आम्ही प्राय प्रामाणिक प्रयत्न करू की ती उंची गाठण्याचा प्रयत्न करू. आणि तसेच जे सरांनी सांगितलं की जे आपल्या चार चौकटीत फोर कॉर्नर्समध्ये जे काम करायचं, तर ते मी नक्कीच करेन सर. मी आश्वासन देतो की मा मला कुठेही गेलो तर असं ओळखलं गेलं गेलं पाहिजे की हा पनवेल कोर्टातून आले, की म्हणजे मी नावाने आणि बारने दोन्हीकडून मला ओळखलं गेलं पाहिजे, याचं मी पूर्णपणे मी सरांना तुम्हाला आश्वासन देतो. आणि मला अजून एक गोष्ट ऍड करावीशी वाटते की मी माझ्या कॉलेज जे बी सी टी लॉ college आहे पनवेलचं, तर त्याचा सुद्धा मी प्र- पहिलाच न्यायाधीश आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.